या प्रोग्राममध्ये आम्हाला येऊन खूप छान वाटले. यांनी आम्हाला खूप प्रोत्साहन दिले आणि आमच्या विद्यार्थी असं असल्यामुळे आम्हाला प्रोत्साहन दिले की पुढे जाऊन काय करायचे आणि किती चांगला अभ्यास करायचा.
खूप छान सत्कार केला मुलांचा आणि स्वागत पण पालक लोकांचं खूप छान केलं, नाश्ता वगैरे.
10वी व 12वीच्या परीक्षेत विद्यार्थ्यांनी मिळविलेले सुयश हे त्यांच्या जिद्द, चिकाटी व मेहनतीचे फलित आहे. आता त्यांना उच्च शिक्षणाची कास धरून पुढील ध्येय गाठायचे आहे. विद्यार्थ्यांसमोर आज जरी अनेक आव्हाने असली तरी शिक्षणासाठी लागणाऱ्या शैक्षणिक सोयी, संधी तसेच प्रगत, अद्ययावत व तांत्रिक बाबी उपलब्ध असल्याने विद्यार्थ्यांना कोणतेही लक्ष्य गाठणे कठीण नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपली गुणवत्ता अबाधित राखून अथक प्रयत्न करीत प्रत्येक संधीचं सोनं करून आपल्या स्वप्नांना आकार द्यावा, असे स्फूर्तिदायी मनोगत आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शोध प्रतिष्ठान अमरावती अध्यक्ष यश खोडके यांच्या अभिनव संकल्पनेतून गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र राज्य विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते विद्येची देवता माता सरस्वती देवी यांच्या प्रतिमेस वंदन, नमन, पूजन, माल्यार्पण व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. पुढे बोलताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाल्या की शिक्षण हा मानवी विकासाचा मूळ पाया असून जीवनात यशस्वी होण्यासाठी उच्च शिक्षित होणे महत्त्वाचे आहे. आज शिक्षणाच्या कक्षा विस्तारल्या असून विविध विद्याशाखा निर्माण झाल्याने विद्यार्थ्यांसमोर शिक्षणाच्या मोठ्या संधी निर्माण झाल्या आहेत. मात्र आजचे युग हे स्पर्धेचे असल्याने शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांना प्रगत तंत्रज्ञानाने अद्ययावत होऊन आपली गुणवत्ता कायम ठेवणे महत्त्वाचे आहे. प्रत्येकाने कुठले ना कुठले स्वप्न व ध्येय उराशी बाळगले आहे. मात्र त्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी प्रामाणिक प्रयत्न व सकारात्मक दृष्टिकोन जरुरी आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, प्रत्येक आव्हानांना पेलण्याचे सामर्थ्य निर्माण करून यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा व आपल्या परिवाराचा, समाजाचा व देशाचा लौकिक वाढवा, असे प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी केले. दरम्यान 10वी व 12वीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र व भेटवस्तू व रोपटे देऊन गुणगौरव करण्यात आला. यावेळी संततधार पाऊस सुरू असतानाही जवळपास 2000 विद्यार्थी व पालकांच्या उपस्थितीने एका नव्या शैक्षणिक पर्वाचा आगाज केला. कार्यक्रमाला लाभलेले मोटिवेशनल स्पीकर अनिरुद्ध पाटील यांनी सुद्धा आपल्या शब्दशैलीतून विद्यार्थ्यांना यशाचा मूलमंत्र दिला.
विद्यार्थ्यांचे सुयश हे त्यांच्या आई-वडिलांच्या चेहऱ्यावरून झळकत असते. म्हणून आपल्या आई-वडिलांच्या कष्टाची जाण ठेवून विद्यार्थ्यांनी शिक्षणाबरोबरच सुसंस्कृत होऊन त्यांचा सन्मान वाढवावा, असे आवाहन सुद्धा प्रसिद्ध वक्ता अनिरुद्ध पाटील यांनी केले. शोध प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आल्याने विद्यार्थ्यांना नवी ऊर्जा मिळाली. त्यामुळे यातूनच नवी प्रेरणा, नवीन दिशा, नवीन विचार घेऊन आम्ही नवीन आविष्कार घडविणार आहोत. या सत्कारामुळे आमच्यावर जो विश्वास टाकण्यात आला आहे तो विश्वास आम्ही नक्कीच सार्थ ठरवू, अशी प्रतिक्रिया सुद्धा गुणवंत विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. या अभूतपूर्व सोहळ्याने शैक्षणिक वर्तुळात एका नवीन पर्वाची सुरुवात केली असल्याने शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश खोडके यांच्या अभिनव संकल्पना व उत्कृष्ट आयोजनाची सर्वत्र प्रशंसा होत आहे. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षकवृंद तसेच सर्व सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
I am Anushka Ajay Tiwari from the school Holy Cross Convent English High School, Amravati. This program was arranged by Shodh Pratishthan, and this is a token of appreciation for all the students who passed 10th class with a great percentage. We feel very inspired through this program.
आज हमारा यहाँ पे सत्कार हुआ है. आमदार मैडम ने आज हमारा सत्कार करके हमें बहुत खुशी होती है. उन्होंने हमें बहुत मोटिवेट किया है और हमें बहुत अच्छा मार्गदर्शन दिया है.